दारू विक्रेता हाय हाय दारू विक्रेता हाय हाय दारू विक्रेता हाय हाय अवैध दारूमुळे अत्याचार UH, गावकऱ्यांचा पोलीस ठाण्यात संतप्त मोर्चा पंचाहत्तर वर्ष वृद्धेवर अत्याचार नराधमास कठोर शिक्षा द्यावी गावकऱ्यांची मागणी बातमी राजूर अहिल्यानगर राजूर पोलीस ठाण्याच्या परिसरात आज संतप्त ग्रामस्थांचा जमाव दिसून आला गाव डांगण परिसरातील नागरिकांनी सहायक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्याकडे मोर्चाने अवैध दारू विक्रेत्याविरोधात तातडीने कठोर कारवाईची मागणी केली गावातील महिलांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवत आरोपीस कठोर शिक्षा द्यावी व पीडित वृद्धेला न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली ही धक्कादायक घटना शनिवार चोवीस मे रोजी दुपारी चाळीसगाव डांगणी येथील अतिदुर्गम खडकी भागात घडली पंच्याहत्तर वर्षीय वयोवृद्ध महिलेला एकटी पाहून खडकेतील रहिवासी व स्थानिक दारू विक्रेता नाथू बांडे याने मद्यधुंद अवस्थेत तिच्यावर बलात्कार केला तसेच हा प्रकार कुणालाही सांगितल्यास संपूर्ण कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली घटनेमुळे भयभीत झालेल्या पीडित महिलेने काही काळ ही बाब गुपित ठेवली मात्र प्रकृतीत बिघाड झाल्यानंतर तिने आपल्या अपंग मुलगी व जावयाला हा भयंकर प्रकार सांगितला त्यानंतर पुरुषवाडी गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत राजूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीस अटक केली आहे या घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली असून ग्रामपंचायत सदस्यासह गावातील महिला मोठ्या संख्येने पुढे येत आरोपीस कठोर शिक्षा देण्याची जोरदार मागणी करत आहेत या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे माझे नाव राजू मारती कोंडार खूप ऐंशी वर्षाच्या आधी त्याच्यावरती दारू जिंकणाऱ्यांना राधामाने बलात्कार केलेले तर तिला कुठेतरी आपण समाजाने न्याय द्यावा एवढीच मी कळकळेची विनंती करतो आणि थांबतो आमची आजी आजी समाने त्याच्यावर बलात्कार आहे तर त्यांना कठोर शिक्षा व्हावी तर आमचा न्याय मिळवा आम्हाला माझं नाव संतोष निरती कोंडार काल दोन दिवसापूर्वी या आमच्या गावात सत्तर ऐंशी वर्षाच्या महिलेवर बलात्काराचा हा विषय घडला प्रकार घडला फारच बिकट असं खूपच अवघड वाटतं आहे कारण की जर एखाद्या नव्वद वर्षाच्या महिलेवरती असं घडतं आहे तर साठ सत्तर त्या तिच्या नात नात पण होती जर चुकून ती नात त्या रात्री तिथे असली तर तिच्यावर पण हा गुन्हा घडला असता त्याच्यामुळे खूपच भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि समोरचा जो कोणी आरोपी होता त्याने असंही सांगितलं आहे की जर का हा गुन्हा उघडकीस केला तुम्ही सांगितलं तर आम्ही तुम्हाला मारूनच टाकू धमकीपोटी त्या आईने दोन दिवस ती बातमी पसरवली नाही त्यामुळे माझी विनंती आहे सरकारला प्रशासनाला की याच्यावर असं ठोस असं पाऊल उचलावं धन्यवाद आमची सासरी आहे तिचे बलात्कार झालाय ती येऊ काय करणे पाहिजे ते आज तिचे झाला म्हणजे आमच्यावर होणार आहे म्हणजे पूर्ण भेटला पाहिजे आमच्या महिलाने असा होता प्रत्येक नाही याला शिक्षाच आली पाहिजे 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 पण बंद बंद झाली झाली मी पुरुषवाडीचा मेंबर आज शनिवारी आमच्या रात्रीचं अशी घटना घडली की एका महिलेवरती अत्याचार झाला अत्याचार झाल्याच्या नंतर ती इतकी घाबरली इतकी घाबरली ना आज की तिला आज दोन दिवस जगेन की नाही याची पण गॅरंटी कमी खरोखर आम्ही बनवतो की खरोखर असे महिला आई बहिणी नाही असं होऊ नाही का त्याच्यामुळं साहेबांनी थोडं लक्ष द्यावा पोलीस खात्याने थोडं तिच्या मागं थोडा काहीतरी थोडं हे करावा आणि खरोखर म्हणजे न्याय झाला पाहिजे असं करायला दोन दिवस घाबरून आणि घाबरून राहिल्यामुळं काय आलं की शेवटी कुठेतरी एका महिलेला माहीत झाल्यामुळे हे सगळे गाव करेल नाही गुन्हा दाखल आहे आपल्याकडे आरोपी पण आपला आता अटक होईल ठीक आहे आपली सगळी कायदेशीर प्रक्रिया चालू आहे गुन्हा दाखल झालाय तुम्हाला आता उशिरा माहित पडलं ती गोष्ट वेगळी नाही पर्यंत ते आमच्याकडे ऑलरेडी बसलेले होते बऱ्याच वेळे बसून बसलेले आमचं असं म्हणणं आहे का आमच्या गावात दारू आणि हा विषय खूप अवघड आहे पण मात्र सरपंच सरपंच मॅडमलाही मी सांगितलेलं आहे त्यांनी मागच्या दारूबंदीची झाली तेव्हा देखील मी सांगितलेलं आहे तुम्हाला कुठेही दारू जाणं चालताना दिसली तुम्ही मला फोन करा तुमच्या तिथे शंभर टक्के होईल ठीक आहे okay. आणि आणि मनात काही संदिग्धता आणू नका काही शंका काही जाणू नका शंभर टक्के योग्य ती कठोरातली कठोर कारवाई केली जाईल लक्षात आलं का कठोरातली कठोर कारवाई केली जाईल तुम्हाला आता व्यक्त होत आहेत व्यक्त होत आहेत मला जो आहे ते कायद्यानुसार जे काय आहे त्या सगळ्यात काय म्हणले काय म्हणले आजी भेटला असं नसतं आजी काय तुम्ही तुम्ही जो विचार करता ती गोष्ट फार वेगळी आहे मला आता पुलिस जसेनेवर विश्वास नसेल तर मी काय करणार आता काही तक्रार द्यायला आले की नाही माझ्या यस पी साहेबांना बोलणं झालं माझं सगळं आमच्या ॲडिशनल साहेबांना बोलणं झालं डी पी साहेबांना बोलणं झालं मलाही काहीतरी हे आहेत ना असं कसा विचार करू हां माझं नाव रमेश धर्मा लिंबे हां राहणार पुरुषवाडी बर आज आमच्या पुरुषवाडी गावामध्ये शनिवारी रात्री हो मला वाटतं तीन चार चार दरम्यान आमची आजी बरं ती सदर ही महिला गावातील घराच्या घरकुलासाठी तिचे जावई आणि मुलगी आणि नातवंड मुली हे सगळे स कुटुंब गावातल्या घराच्या कामकाजासाठी गावात थांबले होते आणि खडकीचे जे दारू विक्रेते त्यांचं नाव नाथूराम बांडे यांनी तिथे चार वाजता जाऊन त्या महिलेच्या घरात दारू पिऊन तिथेच झोपला आणि त्या महिलेवर अत्याचार केला चार वेळेस अत्याचार केला आणि त्या महिलेला सदर दोन दिवस चालता येत नाही ती म्हातारी महिला जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाची असून तिला वरून जर तू सांगितलं तर जिवे मारण्याची तुला आम्ही पाहणार नाही जिवेच मारू असं ते तुझ्या जाव्याला मारू तुझ्या मुलीला मारू अशी धमकी दिल्यामुळे ते गरीब महिलेनी आता तिचा पती नाही एकच मुलगी आहे ती अपंग आहे अशा कारणामुळे जावं पण कसा तरी थांबला आहे तर तो पण काहीतरी त्याला दगा फटकावेल म्हणून ते अशा अपेक्षेने मातारी घाबरून दोन दिवस तीन दिवस ती अशीच राहिली आणि गावकऱ्यांना हळूहळू ते नातेवाईकांना माहीत होत गेलं शेवटी आमच्या पुरुषवाडीच्या सर्व गाव ग्रामस्थांनी तरुणांनी हा उठाव केला आणि तिला जबरदस्ती उचलून इथे आणलं का हे शेवटी आणण्याचं आज तुझ्याभोवती झालं उद्या कुणाभोवती होईल आणि मला तर शर्म वाटते का ऐंशी सत्तर वर्षाच्या महिलेला अशी हे व्यसनी लोकं किंवा कंठक समाजकंठक हे असे करतात आज तरुणा महिलेला पण आमच्या शेतात जातात सगळ्यांना आता आम आमच्या गावात थोडा भीतीच तयार झालेली आहे आणि सदरच्या महिला पण आमच्या गावच्या आलेल्या आहेत सर्व तरुणी आल्या आहेत मोठ्या संख्येने इथे उपस्थित असून आमदार साहेबांकडे गेले होते आणि जागे ते जागेवर आता कानून व्यवस्था म्हणते आम्ही का तक्रार घेतलेली आहे प्रोसेस चालू आहे गुन्हा दाखल केलेला आहे पण गुन्हा आता काय आता कानुनी नियमानुसार दोन दिवस होऊन गेले आणि त्याच्यात काय सापडणार शेवटी वाट ही ठेवलीच कायद्याने हे गुन्हेगार असेच असतात आणि गुन्ह्याचे लपवणारी व्यक्ती पण अशीच असते दोन दिवस होऊन गेले आणि पीडित व्यक्ती तर त्यापेक्षाही मजबूर असते का का पीडित व्यक्तीला खुणे मार जिवे मारण्याची धमकी दिल्यामुळे ती तीन दिवस काय अजून आठही दिवस नसते आली पण हे कुठंतरी तरुणांना किंवा गावातल्या सेवकांना माहीत झालं त्याच्यामुळे हे ओपन झालं पण आज त्या महिलेचा पुरावा नष्ट केला गेवा किंवा नष्ट झाला म्हणून काय तो गुन्हेगार लपला पाहिजे असे मी कायद्यालाही सांगतो आणि इथल्या तालुक्यातील तमाम आमदार साहेब असो किंवा सगळेच सर्व धर्मीय सर्व पंथीय आणि सर्व नागरिक सगळ्यांना माझ्या कळकळीची विनंती आहे का असं समाजात आदिवासी पट्ट्यात घडू नये आणि दारू आणि महिलेची छेडछाड अजिबात घडू नये अन्यथा आम्ही इथे आंदोलन करण्यात येईल आवाज सह्याद्रीचा वृत्तसंकलन विभाग अकोले अहिल्यानगर